Lok Sabha निवडणूक 2024ची रणधुमाळी चालू असून सर्व शासकीय यंत्रणा निवडणुकीच्या कामात गुंतल्यामुळे याचा सरळ फायदा गौण खनिज माफियांना होताना दिसून येतोय. असे हे रेती माफियांवीर मेहरनजर असल्यामुळं भोकर महसूल मंडळामध्ये हजारो ब्रास रेती या चोरट्या मार्गाने अवैध वाहतूक होतच असते. यावर कधी कोणी निदर्शनास आणून दिलेच तर महसूलचे अधिकारीच माफियांची बाजू लावून तक्रार करत्यास टोलवाटोलवी करून हाकलत असल्याचा प्रयत्न त्याचा प्रत्यय भोकर महसूल मंडळामध्ये अनेक वेळा पाहावयास मिळत आहे. भोकरसह ग्रामीण भागामध्ये अनेक उघड्या ठिकाणी शेकडो ब्रास रेतीचे अवैध साठे पडून आहेत, पण तहसीलदारांसह नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी यापैकी कोणीही साठा कोणाचा, कोणी आणला, कसा आणला याबद्दल काही देणं घेणं नसल्यासारखा पंचरंगी कार्यक्रम भोकर महसूल मंडळामध्ये पाहावयास मिळतोय. शासनाच्या लाखो रुपयाच्या महसुलात शासकीय अधिकारी खाजगी सुरुंग लावून आपलंच घर भरत असल्याचं चित्र भोकर महसुलामध्ये दिसून येत आहे. यामध्ये लोकसभा निवडणुकांचा कार्यक्रम म्हणजे महसूल मंडळ आणि रेती माफियांसाठी सोने पे सुहागा असून ऐन पावसाळ्यापूर्वी हजारो ब्रास अवैध रेतीसाठी जमा करण्यासाठी जणू सुवर्णसंधी असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. आता सध्या अवैध रेती गाडीचं दर 28 ते 30 हजार रुपये असून जून नंतर त्याची किंमत 35 ते 40 हजार होणार असल्यामुळं अनेक ठिकाणी रेती साठे होत आहेत. परंतु महसूल मंडळाकडनं या बाबीकडे निवडणुकीच्या नावानं खापर फोडून अर्थपूर्ण दुर्लक्ष केलं जात आहे. प्रतिनिधी राजेश चंद्रे, NTV news Marathi.